नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, आपण ज्या वेळेला देवपूजा करत असतो त्यावेळेला आपल्याला काही संकेत मिळत असतात. तर या संकेतांवरून आपण असं समजावे की आपल्यासोबत दैवी शक्ती आहे आणि देवांना आपण केलेली पूजा सेवा स्वीकार आहे. तर कोणते आहेत ते संकेत आपण इथे पाहूयात. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. माहिती तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला सुद्धा लाईक करू शकता. सर्वात पहिला संकेत म्हणजे ज्या वेळेला आपण देवपूजा करत असतो त्यावेळेला दिवेची ज्योत खूप उंच होणे आणि तेजोमय दिसणे. तर त्यावेळेला असे समजावे की आपली जी पूजा आहे, प्रार्थना आहे ती देवानी ऐकलेली आहे. आणि त्याच वेळेला जर आपल्याला मनात काही इच्छा असतील किंवा आपल्या काहीतरी अडचणी असतील त्या आपण तिथे देवांचं अस्तित्व असल्यामुळे आणि देव आपली प्रार्थना ऐकत असल्यामुळे आपण पटकन बोलाव्यात. त्यामुळे काय होतं की देवांना आपली केलेली पूजा स्वीकार असते आणि आपली मनोकामना सुद्धा पूर्ण होत असते. त्यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे देवपूजेमध्ये आपण जेव्हा मग्न असतो त्यावेळेला एखादा गरीब भिकारी किंवा एखादा लहान मुलगा रडत आला आपल्या दारामध्ये आणि काहीतरी खाऊ मागू लागला तर त्यावेळेला असं समजून जायचं की देवाने आपली सेवा स्वीकारलेली आहे आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपली परीक्षा घेण्यासाठी आलेले आहेत, ते आपल्यावरती प्रसन्न आहेत. अशा वेळेला त्या व्यक्तीला अजिबात खाली हात जाऊ द्यायचं नाही, त्यांना काही ना काहीतरी आपण द्यायचं आहे आणि त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण करायची आहे आणि त्यामुळे देवसुद्धा आपली इच्छा मनापासून पूर्ण करत असतो. नंतरचा महत्त्वाचा संकेत म्हणजे ज्या वेळेला आपण देवपूजेला बसतो आणि आपण जेव्हा पूजेमध्ये मग्न असतो त्यावेळेला आपल्या डोळ्यातून घळाघळ अश्रू व्हायला लागले त्यावेळेला आपण देवाच्या सोबत एकरूप झालेलो असतो आणि देव आपली सेवा स्वीकारत असतात आणि तसेच ते आपल्यासोबत सुद्धा असतात. त्यांची दैवी शक्ती आपल्या घरामध्ये पसरलेली असते आणि आपण त्यावेळेला जे काही मागणार तर त्या इच्छासुद्धा अशा वेळेला पूर्ण होत असतात. तर यावरून असं समजायचं आहे की देव आपल्यासोबत आहेत आणि ते आपल्या मनोकामना पूर्ण करत आहेत. नंतरचा महत्त्वाचा संकेत म्हणजे ज्या वेळेला देवपूजेमध्ये आपण मग्न असतो त्याच वेळेला जर आपण देवांना वाहिलेलं फूल, आपल्या स्वामी असतील किंवा कोणतेही आपले देव असतील तर त्यांना वाहिलेलं फूल अचानक आपल्यासमोर येतं आणि खाली पडतं आपल्या डोळ्यांसमोर, त्यावेळेला असं समजून जायचं की आपली सेवा देवानी स्वीकार केलेली आहे आणि त्यांची शक्तीसुद्धा आपल्यासोबत आहे. त्याचा संकेत असा आहे की ज्या वेळेला आपल्या घरामध्ये भांडणतंटे होतात, मोठमोठ्याने वादविवाद होतात, तर प्रत्येकाच्या घरामध्ये हे होतच असतं. परंतु हे भांडण झाल्यानंतर सुद्धा थोड्या वेळाने सर्व काही ठीक होत असेल किंवा काही झालंच नाही असा जर भास आपल्याला होत असेल तर असं समजून जायचं की दैवी शक्ती आपल्यासोबत आहेत, आपले देव आपल्यासोबत आहेत आणि घरामध्ये आपल्या देवांचा वास आहे. पुढचा संकेत म्हणजे ज्या वेळेला आपण देवपूजा करत असतो आणि त्याच वेळेला जर आपल्या दिव्यामध्ये फूल बनत असेल किंवा हार्ट शेप बनत असेल, त्याच पद्धतीने अगरबत्ती किंवा धुपामध्ये जर एखाद्या देवांची प्रतिमा आपल्याला दिसली तर समजून जायचं की देवांना आपली केलेली सेवा खूप मनापासून प्रसन्न झालेली आहेत आणि ती सेवा त्यांना मान्य आहे आणि ते आपल्यासोबत आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेला आपण देवांचं नामस्मरण करत असतो, मग कोणतीही नामस्मरण असू दे, स्वामींचे असू दे किंवा इतर देवांचे असू दे, जर ज्या वेळेला आपल्याला खूप मनापासून आनंद होत आहे आणि आपण ते नामस्मरण खूप जास्त वेळ करत आहे आणि आपल्याला तिथून उठावंसं वाटत नसेल तर असं समजून जायचं की दैवी शक्ती आपल्यासोबत आहे आणि ते आपल्याकडून हे काम करून घेत आहे. त्यावेळेला खूप प्रसन्न पण वाटतं आणि खूप आनंदाने आपण ते नामस्मरण मनापासून करत असतो. त्याच वेळेला आपली सेवासुद्धा देव स्वीकारत असतात आणि आपली इच्छासुद्धा पूर्ण करत असतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.